काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी या महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे जत तालुक्याचे माजी आमदार माननीय विक्रमदादा, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे हनुमंत पवार साहेब, याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मनसूर चाचा, या भागाचे नेते पी एम काका, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारी सगळीच मंडळी, ही सगळीच आपल्या भागातली जीवाभावाची घरची मंडळी आहेत, त्याच्यामुळे वेळ सगळ्यांची नावं या ठिकाणी घेत नाही. आणि ज्यांच्या प्रचारार्थ आजची ही सभा आहे ते असे या दरीबडची जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून तरुण तडफदार नेतृत्व अमोल तमा कराडे आणि या दरीबडची पंचायत समिती गणाचे उमेदवार तात्या चव्हाण यांच्या प्रचारासाठी आजची आपली ही सभा आहे. खर तर दादा, एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छित आहे. आजची ही जी निवडणूक आहे ही निवडणूक उमेदवारांच्या पेक्षा, नेत्यांच्या पेक्षा या दरीबडची गटातल्या लोकांनी आपली स्वतःची निवडणूक म्हणून ती निवडणूक हातात घेतलेली आहे. त्याचं कारण ही असंच आहे, या भागातली लोक ही भोळी भाबडी लोक आहेत, एखाद्यावरती पटकन विश्वास टाकतात आणि असाच विश्वासाचा गळा गेल्या सात आठ वर्षापूर्वी एका उमेदवारानं इथल्या लोकांचा विश्वासघात केला आणि मग त्यानं केलेल्या विश्वासघाताचं उत्तर देण्यासाठी ही दरीबडची भागातली जनता आता कंबर कसून पुढे सरसावलेली आहे. आमचे जे उमेदवार आहेत, अमोल कराडे असू द्यात किंवा आमचे तात्या चव्हाण असू द्यात, ही दोन्ही मंडळी कामाची भाषा बोलणारी माणसं आहेत. ही प्रत्येकाचं काम करणारी, ही गडगंज किंवा राजकारणातून पैसा कमवायचा आहे, राजकारणातून मोठमोठे बंगले बांधायचे आहेत, अशा प्रकारच्या गोष्टी न करता आपल्या राजकारणातून, आपल्या समाजसेवेतून या भागातल्या लोकांच्या विकासाची कामं करणं हा एकमेव हेतू, हे एकमेव ध्येय उराशी बाळगून ही मंडळी काम करतायत. त्यामुळं या येणाऱ्या निवडणुकीमध्ये या उमेदवारांना प्रचंड मताने आपण निवडून देणार आहोत का, तर याच्यात बिलकुल शंका नाही. आपण शंभर टक्के ताकदीने या उमेदवारांच्या पाठीशी उभंच राहणार आहोत, त्यात कुठेही आपल्या मनामध्ये शंका नाही. पण ही माणसं निवडून देत असताना माझी या भागातल्या मायबाप जनतेला एक विनंती आहे. आता शेवटचे हे एक दोन दिवस उरलेले आहेत, आपल्याला माहिती आहे अगदी जाहीर सभेत उघड बोलायला काही हरकत नाही.
जेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार या देशात आलं, या राज्यात आलं, तेव्हापासून एकमेव घाणेरडा प्रयोग या लोकांनी सुरू केला. देशाच्या तिजोरीचा पैसा मतदानाला वापरण्याचं घाणेरडं कृत्य जर कोण करत असेल तर ती भारतीय जनता पार्टी करते. आणि याच भारतीय जनता पार्टीचा वाम मार्गाने मिळवलेला पैसा, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या मुंड्या मुरगळून मिळवलेला पैसा, त्या पैशाच्या जोरावरती ही लोक आज निवडणुकीला सामोरे येत आहेत. मग आपण सगळ्यांनी मिळून दरीबडची वासियांनी या जिल्हा परिषद गटात जेवढी गाव आहे त्या सगळ्यांनी आपण ठामपणे सांगूयात, आणि मला खात्री आहे आमच्या भागातल्या लोकांना विकत घेईल असं अजून कुणीही जन्माला आलेलं नाहीये. त्यांची रुपया दोन रुपयाची चिरीमिरीवरती आमची जनता अजिबात भुलणार नाही. काम करणारी माणसं जी हक्कानं तुमच्यासाठी तुमच्यासाठी सदैव तत्पर राहतील अशा लोकांच्या पाठीशी उभं राहायचं. चाचा दादा, एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छित आहे. गेल्या दोन दिवसापासून जरा तुम्ही येताना तुम्हाला काही ठिकाणी रस्त्यावर गाव जिथं सुरुवात होतोय तिथं गावाच्या सुरुवातीला काही भोपळा, गुलाल अशा प्रकारची चित्र बघायला मिळाली असतील. खर तर प्रश्न पडला, अरे माझ्या विज्ञानवादी देशामध्ये हे किती घाणेरडे प्रकार करतायत. प्रत्येक गावाच्या वेशीमध्ये भोपळा, गुलाल, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्याकडे त्यांनी जाऊन तिथं फोटो काढलेले आहेत. त्या ह्याच्यावरती कुणाचं नाव आहे तेही त्या फोटोवरती आहे. म्हणजे ही मंडळी गुलाल आणि भोपळ्यातली मंडळी आहे आणि आम्ही मात्र विज्ञानवादी भारतातली लोक आहोत. याचं एक उदाहरण त्या कार्यकर्त्यांच्या मधले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमधला फरक काय आहे हा जर पवार साहेब तुम्हाला सांगायचा झाला, मी तुमची भाषणं ऐकतोय, आपण नेहमी पुरोगामी चळवळ ही पुढे नेत आहात. आणि विशेष करून माझ्या गावचं उदाहरण देऊन सांगतो, आमच्या गावातले कार्यकर्ते ते बघायला गेले, आमच्या गावचा एक कार्यकर्ता अनिल पारसे तिथला गुलाला घेतला आणि कपाळाला लावलं. ही आमची लोक आहेत, ही आमचे कार्यकर्ते आहेत. अशा भूलतापांना, असल्या घाणेरड्या गोष्टींना आम्ही जुमानत नाही. ह्याला लाताडून लावणारी ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा, पुरोगामी विचारांची विचारधारा आहे. ही शाहू फुले आंबेडकरांना, राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकरांना, छत्रपती शिवरायांचा वारसा खऱ्या अर्थानं पुढे नेणारी आमची ही मंडळी आहे. आम्ही कुठेही असल्या गोष्टींना घाबरत नाही. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी हा विनोदाचा भाग म्हणून घेतला, पण माझ्या समोरच्या उमेदवाराला सांगायचं आहे, असं गुलालाची पोटी, अशी ढीगभर भोपळे आणून आता काहीही उपयोग होणार नाही. कारण हा भोपळा आता हा भोपळा या दरीबडची जिल्हा परिषद गटातून लाताडून कसा बाहेर लावायचा आहे याची तयारी आमच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे.
परवा मी एक उदाहरण दिलं, आजही एक इथं या निमित्तानं आवर्जून सांगतो. काय झालंय दादा माहिती आहे का? किंवा आम्ही सगळेजण ही जुनी मंडळी आहेत, घरात आपली मुलगी देत असताना मुलगी देत असताना विचार काय करतो, एखादं स्थळ आपल्याकडे आल्यानंतर तो मुलगा किती चांगला हे बघतो की नाही. मग आमच्या घरात मुलगी बघायला आलेला एक मुलगा काय सांगायला माहिती आहे का हल्ली, मी जरा बेवडा आहे, मी जरा बाद आहे, पण माझा बाप मात्र लय भारी आहे, तो गुणी आहे, असं ते सांगायला सांगत सुटलंय. आणि धड धाकटपणे, अरे बाबा माझ्या पोरीचं आमच्या पोरीचं लगीन तुझ्या बरोबर लावायचं आहे का तुझ्या बापा बरोबर लावायचं आहे? मुळात मी माझ्याकडे बघून मतं देऊ नका, आमदार साहेबाच्याकडे बघून मतं द्या, अशी धडधाकट भाषा उमेदवार करतो. म्हणजे उमेदवारच जाहीर करतोय की मी तुमच्या भागाची कामं करण्यासाठी निष्क्रिय ठरलेलो आहे, हे स्वतःच्या तोंडात उमेदवार सांगतो. आता जास्त काही बोलणार नव्हतो, माझ्या भागातल्या लोकांना माहिती आहे मी वारंवार बोलतो. आता ह्याच्या तोंडानं हा सांगतो माझा बाप लय चांगला आहे. आता बापाच्या बाबतीत बोलावं तरी काय, नुसता भूल थापा, मोठं मोठं बोलणं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, समाजा समाजामध्ये भांडणं लावणं, याच्या पलीकडे दुसरं काहीच जमत नाही. मला सांगा, माझा प्रश्नही इथं असणाऱ्या गोपीचंद पडळकरांना आहे, दरीबडची मतदारसंघामध्ये असं कुणीच नव्हता का? या मतदारसंघातल्या लोकांना तुम्ही लायक समजलं नाही आणि दुसऱ्या मतदारसंघातला माणूस म्हणून आमच्या मतदारसंघात उभा केला. म्हणजे इथल्या लोकांना ते उमेदवारीसाठी सक्षम म्हणून बघत नाही. मग विचार करा, तुमच्या भागातल्या लोकांना नेतृत्व करण्याची क्षमता नाही असं भाजप सांगतोय, मग त्या भाजप बरोबर आपण जाणार आहोत का? ज्या भाजपनं या देशाची वाट लावली, या भागाची वाट लावली, या भारतीय जनता पार्टीला आपल्याला आता इथून हद्दपार करायचा आहे. खरं तर मी जास्त बोलणार नाही. आता बरेच दिवस झाला अमोलराव आणि तात्या आणि बाकीची मंडळी बरेच मला फोन करतायत, सारखं फोन करून दादा एकच म्हणतायत, अहो ब्लाऊज पीस मधनं काय काय चाललंय, इकडून काय काय चाललंय. अजिबात काय काळजी करू नका. आमच्या माता माऊल्या घरामध्ये जरी कोणाचे काही तशा रूपाने गोष्टी आल्या त्या कदाचित मी त्यांना इथं आवर्जून सांगतो, कोणी आपलंच लुटलेलं, आपल्याच पाकिटातलं मारलेलं माघारी देत असेल तर ही वेळ आले काढून घरात ठेवून घ्या. पण निवडणुकीला सामोरं जात असताना मतदान केंद्रावर गेल्यावर लक्षात ठेवायचं आहे, या भामट्यांनी सात आठ वर्षात लुबाडलंय आपल्याला. हीच संधी आहे, संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही. मी फारसं राज्याच्या आणि देशाच्या राजकारणावर जाणार नाही, पण टीव्ही लावल्यानंतर टीव्ही समोर जे राज्यातलं आणि देशातलं घाणेरडं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय, ते चित्र जर बदलायचं असेल तर त्याची सुरुवात आम्ही इथून केली पाहिजे आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, ग्रामीण भागातल्या ज्या निवडणुका आहेत, महात्मा गांधीजींनी संदेश दिला होता खेड्याकडे चला. या खेड्यातल्या लोकांनीच आता आपल्या देशावरती, या लोकशाहीवरती आलेला घाला आपल्याला मिटवायचा आहे.
मी अधिकाऱ्यांच्या वरती इथं टीका करणार नाही, पण मी गेले चार दिवस दादा जिल्हा युवक अध्यक्ष असल्यामुळं मिरजला सभेला गेलो होतो, त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी गेलो. येत असताना वाटेमध्ये चेकपोस्ट आहेत, एकाही ठिकाणी गाडी अडवली जात नाही. किती मोठं दुर्दैव आहे विचार करा. धडधाकटपणे राजे रोजपणे या लोकशाहीचा गळा कापला गेलाय. पैसे द्यायचे आणि मतं विकत घ्यायची ही एक घाणेरडी पद्धत आपल्यात सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे जो तुमची किंमत हजार दोन हजार रुपयाला करायला येतो, मी आवर्जून सांगतोय, आपल्या शरीराची आणि आपली किंमत करणाऱ्या बायका, आणि आपण जर मताची किंमत करून मत विकत असेल तर आपल्या दोन्हीमध्ये काहीही फरक राहणार नाही. मी अगदी जाणून बुजून सांगतोय, जे देत आहेत ते लुबाडलेलं आहे, ते शंभर टक्के घ्या, पण मत देत असताना ही कामाची माणसं डोळ्यासमोर ठेवा. आदरणीय दादांचं मी या ठिकाणी धन्यवाद देऊ देऊ इच्छित आहे. त्याच्या आपल्याला या भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी दादांनी हट्ट केल्यानंतर ही उमेदवारी सोडली आणि नुसताच जिल्हा परिषदेची उमेदवारी सोडली नाही, तर इथल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ही लढाई माझी स्वतःची लढाई आहे, अस्तित्वाची लढाई आहे अशी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पुढे चार पावलं काँग्रेसची कार्यकर्ते रात्रंदिवस झटत आहेत. हा आहे आमच्यातल्या एकतेचा संदेश, ही आहे टीम वर्क. आणि खऱ्या अर्थानं इथं विकास व्हावा, विकासाची भाषा बोलली जावी याच्याकरिता हे उमेदवार आहेत. अमोलरावच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर तिकोंडी सारख्या एका गावातून येणारा हा तरुण आपल्या भागामध्ये लोकांच्या हाताला काम मिळावं, जिल्हा मध्यवर्ती बँकेला चाचा आहेत त्यांच्या माध्यमातून बँकेची काय प्रकरणं लोकांच्या पर्यंत देता येतात का, लोकांच्या हाताला काम देता येतंय का, याच्यासाठी कोणतंही पद नसताना झटणारा हा कार्यकर्ता आहे. दुसऱ्या बाजूला असणारे आमचे तात्या चव्हाण त्यांच्या भाषणात सांगितलं, कुणाच्याही प्रत्येकाच्या प्रसंगाला धावून जाणारा उमेदवार आहे. फक्त आता तुम्ही काय करायचं, ही लोक तुमच्यासाठी अविरतपणे जटणार आहेत. यांना जतमध्ये जाऊन राहायचं नाही किंवा पुढे जतच्या पलीकडे पन्नास किलोमीटरवरती आपल्याला कुठे भेटायला जायचं नाही. विक्रम दादा आपल्याला तालुक्यातच आहेत, ज्यांच्या नेतृत्वातून हे उमेदवार उभे आहेत, हे नेतृत्व तुमच्या भागातले आहेत, आपल्या भागातले आहेत. आपण सर्वांनी मिळून एक निश्चय करूया, येणाऱ्या सात तारखेला प्रचंड बहुमताने तुतारी या चिन्हासमोर या दरीबडची जिल्हा परिषद गटात आणि तिकोंडी पंचायत समिती गणामध्ये आणि आपल्या दरीबडची पंचायत समिती गणामध्ये हात या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या विजयाची धुरा अखंडितपणे पुढे घेऊन जायचा आहे. जो आदरणीय विक्रमदादांनी आमच्यावरती विश्वास ठेवलाय, जो मनसूर चाचांनी विश्वास ठेवलाय, हा विश्वास आमचे उमेदवार खऱ्या अर्थानं सार्थ करतील याबाबत ते मात्रही शंका नाही. बोलण्यासारखं भरपूर भरपूर आहे, पण वेळ कमी असल्यामुळे मी आपली रजा घेतोय. पण ही रजा घेत असताना एवढंच सांगतो, शेवटचा उद्याचा एकच दिवस मध्ये उरलेला आहे, आपण रात्रीचा दिवस करा. ही लढाई तुमच्या सगळ्यांची आहे. माझ्यापर्यंत कुणाचं कुणी आलेलं नाही, कुणी पोचलं नाही, कुणी विचारलं नाही, अशा गोष्टींची चर्चा करू नका. आपला उमेदवार आपल्या घरातला आहे, त्यामुळे इतर सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा. मी पिरुकाकांचंही अभिनंदन या निमित्ताने करू इच्छित आहे.
तब्येत त्यांची व्यवस्थित नसताना देखील रात्रंदिवस रात्री तीन तीन वाजेपर्यंत प्रत्येक लोकाला भेटून नमस्कार करून या आमचा उमेदवार किती सक्षम आहे हे सांगण्याचं काम काका करत आहेत. अशी ही सगळी मंडळी खऱ्या अर्थानं ताकदीने आज आपल्या पाठीशी उभी आहे. या सगळ्यांच्या जोरावरती आपल्याला आपला विजय खेचून आणायचा आहे. आता ही उरलेल्या दोन दिवसाची जबाबदारी तुमची आहे. डोळ्यात तेल घालून रात्रीचा दिवस करून जे काही भामटे भामटेगिरी करत आहेत त्यांची भामटेगिरी थांबवण्यासाठी आपण सज्ज होऊयात. थोड्याच वेळामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि या भारतातील सगळ्यात तरुण आमदार रोहित दादा देखील इथे येणार आहेत. हनुमंत पवार साहेबांचंही भाषण आपल्याला ऐकायचं आहे, त्यांचं भाषण मलाही ऐकायचं आहे, त्यासाठी मी उत्सुक आहे. त्यामुळे माझ्या सगळ्या भावंडांना आणि सगळ्या बांधवांना हात जोडून विनंती करतो, हे दोन दिवस आपण सगळेजण जबाबदारीने आतापर्यंत सक्षमपणे लढाई लढत आलोय, हे दोन दिवस तशीच लढूयात आणि नऊ तारखेच्या गुलालाला दादा चाचा ही सगळी मंडळी एकत्रितपणे दरीबडची मतदारसंघाचा गुलाल लावूयात. एवढंच या ठिकाणी या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.